ब्लॉगिंग शिकायचं आहे पण माझ्याकडे डोमेन आणि हॉस्टिंग घ्यायला सुद्धा पैसे नाही आहे. वर्डप्रेस ब्लॉगिंग मला फक्त शिकता तरी येईल का? पैसे मी नंतर इन्व्हेस्ट करेन. ब्लॉगिंग आणि वर्डप्रेसमध्ये काय फरक आहे? ब्लॉगिंग करून पैसे घरी बसून आपण किती रुपये कमाई करू शकतो? जास्तीत जास्त किती कमाई करू शकतो? कमीत कमी किती करू शकतो? ब्लॉगिंगमध्ये पैसे कमाई करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं? ब्लॉगिंग करण्यासाठी मोबाईलवर ब्लॉगिंग होतं का? जर लॅपटॉप नसेल माझ्याकडे तर मी ब्लॉगिंग शिकू शकतो का? समजा माझ्याकडे इंटरनेट नाही आहे तर मी ब्लॉगिंग शिकू शकतो का? सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला देण्यासाठी मी एक छोटासा असा कोर्स बनवलेला आहे आणि तो कोर्स आहे ब्लॉगिंग wordpress blogging course. आणि हा ब्लॉगिंग कोर्स आपल्या मराठी भाषेमध्ये आहे. तुम्हाला खूप स्वस्तामध्ये हा कोर्स उपलब्ध करून देत आहे. फक्त तुम्हाला जायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि एनरोल करून तुम्ही त्या कोर्सला पूर्णपणे त्याचा फायदा घेऊ शकता. जास्त वेळ न घालवता लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तिथे क्लिक करा आणि तिथून कोर्स एनरोल करा.